Thank you, न धन्यवाद, नमस्कार.
काकांनी आम्हाला चहा पाजला, आम्हाला बहुत धन्यवाद लगा.
Thank you, thank you.
मत नाही काकाला पोस्ट करता आलं पाहिजे.
ठीक आहे.
धन्यवाद.
धन
आम्ही मार्तंड ग्रुप नरेगाव ते सर्वजण आम्ही सर्व सर्व कार्यकर्ते आहोत. आज आम्ही रेवण मोरे यांचा चहा आणि क्रीमगोलचा स्वाद घेते, मस्त आहे.
Thank you.
आम्ही प्रत्येक मैदानामध्ये काकांचा आवर्जून चहा घेतो. एकदम घरगुती पद्धतीने त्यांचा चहा असतो.
धन्यवाद.
आणि आम्ही आणि सर्व बैलगाडी मालक, चालक, शौकीनांनी काकांचा चहाचा एकदा तरी स्वाद घ्या.
Thank you, best of luck.
Best of luck.
हे त्यासाठी विचारलं मी.
स्पीड लावतो पण एक उडी कमी आहे.
हा, मग मी तेच विचारलं आधी.
गाडी तर आता बघितलं, गाडी तर टाक.
नमस्कार, नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
बरं, आपल्या नंदीचं नाव?
अं, नंदीच.
नंदीच.
हा.
नंद्या नंद्या
Thank thank you. Nandya.
हा.
गाव?
कर्जत.
कर्जतचा नंद्या.
हो.
Thank you, धन्यवाद मित्रांनो. आज काय कोणाबरोबर पायरा होता काय? नमस्कार.
आज अं, खंडाळ्याचे शिवराज पाटील.
शिवराज पाटील यांच्याबरोबर होता. बरं, ठीक आहे.
हा, यांचा हरण्या आणि आपला ह्यो
हां.
बादल.
आदत बादल.
बादल, ठीक आहे, धन्यवाद.
नांद्या.
आणि हंबीरराव, मुळशीचा हंबीर.
Thank you.
दोन्ही एका गाडीत आले, दोघांनी गट काढलं.
Thank you, धन्यवाद. जय हनुमान ज्ञान गुणसागर, जय कपीस ते लोक उजागर.